बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
जर्मनीमध्ये या पादुका करतायत काय, बरोबर? तुम्हाला प्रश्न पडला असेल तर
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी जो व्हिडिओ तुम्ही बघितला, ज्यामध्ये विठ्ठलाचे पावलांचं दर्शन आम्ही करायला गेलो होतो आणि त्या ठिकाणी ज्यांनी हे सगळं घडवून आणलं त्यांनी त्यांची प्रस्तावना मांडली आहे, तर ते तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. नक्की बघा. त्यांनी एक आणि एक गोष्ट इतकी सुंदर पद्धतीने सांगितलेली आहे आणि त्यांचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे, तर तो तुम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघा, बिलकुल पण स्किप नका करू, तुम्हाला खूप छान वाटेल.
आज या पादुका तुमच्या इथे काय करतायत, बरोबर? तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आता मला जाणून घ्यायचं की नेमकं तुम्हाला काय माहिती आहे. आता मी बाकीच्या कार्यक्रमामध्ये सर्व माहिती सांगतोय की जर्मनीमध्ये या पादुका करतायत काय, बरोबर? कोणाला जर आयडिया असेल तर सांगा. म्हणजे मला आता सांगण्यासारखं भरपूर आहे. म्हणजे आजचा 65वा दिवस आहे. याच्यामध्ये पंढरपूरवरून निघून 65 डेज झाले. काल 64वा होता, आज 65 डेज, अजून 5 दिवस बाकी आहेत लंडनला पोहोचायला. तर ही जी जर्नी आहे बेसिकली ही जर्नी आहे पंढरपूर ते लंडन. आणि त्याच्या मागचं कारण काय, म्हणजे या पादुका का चालल्यात, कुठे चालल्यात, कशासाठी चालल्यात, ते थोडक्यात तुम्हाला माहिती देतो, म्हणजे तुम्हाला पण या उपक्रमामध्ये सामील होता येईल, बरोबर? आता बऱ्यापैकी आपण सर्व परदेशात राहणारे NRI झालोय आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक खतखत आहे. मराठी समजतं सर्वांना? नाही, नाही तो उगाचच डिसरिस्पेक्ट नको व्हायला. तर प्रत्येकाच्या आपल्या मनामध्ये एक खतखत असते की आपल्या मराठी माणसाचं हक्काचं मंदिर कुठे आहे. जर तुम्ही मला मी प्रश्न विचारला की भारत सोडून जगामध्ये आपलं हक्काचं मराठी माणसाचं मंदिर कुठे आहे, सांगा मला उत्तर आहे का कुठे? म्हणजे आपलं हक्काचं मराठी, म्हणजे तिथे गेल्यानंतर आपल्या ज्ञानेश्वर महाराजांचे, तुकाराम महाराजांचे अभंग पाहायला भेटतील आपल्याला. तुकाराम महाराजांचे 4000, I think 4 कोटी अभंग लिहिले होते त्यांनी, त्यातले 4000 शिल्लक राहिले, बरोबर? मग आपण ॲज अ मराठी माणूस किंवा मराठी मातीत जन्मलेला माणूस, आपण आपली संस्कृती, आपला इतिहास जगामध्ये कुठेतरी घेऊन जायला कमी पडलोय का, हा प्रश्न आहे सर्वात मोठा. आणि जी तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये खतखत असेल पण त्या खतखतीला कधी वाट नाही भेटली, ती म्हणजे आपलं हक्काचं मंदिर कुठे आहे. आपल्याला आदर्श घ्यावा लागेल इस्कॉनवाल्यांचा, बॅप्सचा, गुरुद्वाराचा, बालाजी टेम्पलचा, ज्या ज्या तुम्ही मोठ्या अक्षरधाम मोठ्या याच्यात तुम्ही जाऊन पहा, कंट्रीजमध्ये US, UK, Europe, Australia यांच्या सगळ्यांची मंदिर आहेत.
अक्षरधाम.
इस्कॉनचं तर छोट्या छोट्या खेडेगावात मंदिर आहे, म्हणजे बातुमी सारखं शहर जॉर्जियामध्ये, तिथे मी इस्कॉनमध्ये कार्यक्रम केला दर्शनाचा. आपलं मराठी माणूस कुठे कमी पडतोय? मग आपल्यामध्ये काय कमी आहे? आपल्यामध्ये कमी काहीच नाही आहे, फक्त आपल्याला ती एकी दाखवायची गरज आहे आणि ती कतकत बाहेर येते. कारण का तर मी 2008 पासून लंडनला स्थायिक आहे आणि मागचे 7 वर्ष वारी करतो, पायीवारी. आणि मग विचार आला की आपलं पांडुरंगाचं मंदिर बांधायला पाहिजे कुठेतरी. मग कुठे बांधायचं? जिथे मी स्थायिक आहे लंडनला. मग पुढे आलं पांडुरंगाचं मंदिर बांधायचं, मग त्याला सुरुवात कुठून करायची? काहीतरी आशीर्वाद आणला पाहिजे ना पांडुरंगाचा. मग पादुकाचा विचार आला. मग पादुका कशा आणायच्या? मग फ्लाईटने आपण बिझनेस क्लासचं तिकीट काढून पण आणू. म्हणजे इंडियामध्ये असताना मला Zee 24 तास, ABP माझाने वगैरे प्रश्न विचारले की तुम्ही फ्लाईटने का नाही जाते? मग आता तुम्हाला सगळ्यांना वारी माहिती, वारी काय असते, बरोबर? वेळच असेल तर सांगा बरं का, मी पटकन आवडतो. तर वारी काय असते? तर वारी मला वाटतं आपल्या प्रत्येकाची आजी आजोबा आई वडील कोण ना कोण प्रत्येकाच्या घराने वारीमध्ये कोण ना कोण सहभागी आहे किंवा माळकरी. तर वारी काय असते? आपण जसं लहानाचं मोठं झालो, सुखी संसाराची सोडून या गाठ पाऊले चालती पंढरीची वाट. म्हणजे काहीतरी आपल्या रोजच्या जीवनातून आपण थोडा वेळ काढून आणि तो लक्झरी नसणारा वेळ काढून आपण पांडुरंगासाठी काहीतरी डिवोशन देतो. पांडुरंगच का? तर मी प्रत्येक ह्याचं सांगतो की हाच एक देव असा आहे ज्याच्याकडे शस्त्र नाही आहेत काही, बरोबर? नंतर ह्या देवाला होम हवन कोंबडा बकरा काहीच लागत नाही. तुम्ही साधे जा आणि डायरेक्टली ह्या देवाच्या पायावरती डोकं ठेवलं जातं. बाकी कुठलाही देवा अंतर आहे, कमीत कमी हाताचं तरी अंतर आहे, पण ह्या देवाला डायरेक्ट तुमचं डोकं लागतं पायात. आणि आपला हा भोळा देव आहे. तुम्ही गोर गरीब श्रीमंत काळा गोरा कुठलाही भेदभाव नाही. वारीमध्ये जर तुम्ही चालले, काही जर चालले पण असाल, काहीच नसतो. सगळे एकमेकाला माऊली म्हणतात, छोटा असो मोठा असो. सकाळी उठून दर्शन घेतात, माऊली चला माऊली. म्हणजे ते जे तुमच्या 21 दिवसाचा किंवा काय, आज देहूवरून प्रस्थान होतंय, उद्या आळंदीवरून प्रस्थान होतंय, बरोबर? तर तो जो दिवस आहे ना, हे डिवोशन्स आहे. वारीचं महत्व आहे साधेपणा, बरोबर? आणि तुम्ही तुमची लाईफ सोडून, म्हणून मग विचार आला की ह्या पादुका आपण बाय रोड घेऊन जाऊ, कारण चालत तर पॉसिबल नाहीये, बाय रोड आहे पॉसिबल. म्हणून मग 14 एप्रिलला पंढरपूरवरून निघालोय. आज 65 दिवस झाले. मग आता कुठून प्रवास सुरू झाला तर 14 एप्रिल आम्ही पंढरपूरमध्ये पूजा केली. आता या पादुकाचं मी दर्शन घेतलं. आता तुम्हाला याचं महत्व सांगतो, मग तुम्हाला अजून जास्त इम्पॉर्टन्स कळेल आपण दर्शन कशाचं घेतलंय. ज्या सोनाराने पांडुरंगाच्या पादुका बनवल्यात आपण त्याच सोनाराकडून या पादुका बनवून घेतलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या पादुका म्हणजे पंढरपूरमध्ये माझ्या माहिती असं की दर्शन बारी थांबवून गाभाऱ्यामध्ये पूजा करून पांडुरंगाच्या चरणाला लावून पादुका ह्या आलेल्या आहेत. त्याच्यानंतर या पादुकांच्या खाली जी काळ्या कलरची घोंगडी दिसती, एक धनगर समाजाचे आहेत ज्यांच्याकडून पांडुरंगाला दसऱ्याच्या दिवशी घोंगडी जाते. ती घोंगडी पांडुरंगाच्या अंगावरती असते आणि संध्याकाळी पंढरपूरचे लोक त्याच्यावरती सोनं लुटतात.
त्या लोकांनी आपल्याला ही घोंगडी दिलेली आहे की आपला पांडुरंग साता समुद्रापार चाललेला आहे, आमच्याकडून ही घोंगडी घेऊन जा. घोंगडी म्हणजे बेसिकली वस्त्र आहे पांडुरंगाचं, बरोबर. तर हे लोक जुळत चालले ऑटोमॅटिक. आता त्या घोंगडीनंतर जर तुम्ही पाहिली तर रुद्राक्ष माळ आहेत, दोन आहेत रुद्राक्ष माळा. या ना बसा, या या बसा. तर त्या रुद्राक्ष माळांचं काय, तर एक रुद्राक्ष माळ जी आहे ना, मी भारतानंतर नेपाळमध्ये एंट्री केली. या इकडे पुढे या. नेपाळमध्ये एंट्री केल्यानंतर ना पशुपतीनाथ मंदिरामध्ये दर्शनाला गेलो होतो आणि त्यांना थोडक्यात सांगितलं की या पादुका मी यहाँ से मैं पंढरपूर से लंडन टेम्पल बनाने के लेके जाऊँ. त्यांना पांडुरंग समजला असेल असं माहित नाही. त्या माणसाने शिवलिंगावरती असलेली रुद्राक्षाची माळ जी छोटी आहे ती काढून पादुकांना दिली. म्हणजे पशुपतीनाथ हे स्वयंभू शिवलिंग आहे. आपल्या 12 ज्योतिर्लिंग हे कोणीतरी आव्हान केलेले आहे, हे स्वयंभू आहे. म्हणजे तिथून आशीर्वाद. म्हणजे पंढरपूरमध्ये पादुकांचं विधिवत पूजा गाभाऱ्यात, घोंगडी ज्या धनगराने बनवली, ज्यांना मान असतो त्यांच्याकडून घोंगडी. पुढे आलो आळंदीला, आम्ही देहूला आणि आळंदीला पादुकांचं दर्शन घेतलं. साईबाबा मंदिर आहे भोसरीच्या इथे, तुम्हाला माहिती असेल. तर एक पुजारी म्हणू आपण, ते माळ घेऊन त्र्यंबकेश्वरून कर्नाटकला एका मंदिरात चालले होते आणि त्यांनी आपली गाडी पाहिली जी सजवलेली तुम्ही इंडियामध्ये जर पाहिली तर सर आपण व्यवस्थित छान केली ती गाडी. ती अनफॉर्च्युनेटली कार्नेट नसल्यामुळे ती गाडी पुढे आणू शकलो नाही आपण. त्यांनी ते थांबवलं, साईबाबा मंदिरात आतमध्ये आले आणि ते बोलले की मला असं वाटतंय कुठेतरी मनामध्ये की या पादुका इथपर्यंत येणार होत्या या पांडुरंगासाठी. आणि त्यांनी तो बॉक्स फोडला. मला बोलले नाही, मी त्या कर्नाटकच्या टेम्पलसाठी काही कारण सांगून त्या नंतर देईल रुद्राक्ष, पण हे माझ्या पांडुरंगासाठी गेले पाहिजे. म्हणजे दुसरी माळ ती त्र्यंबकेश्वर. म्हणजे असं सांगायचे झाले तर खूप काही मोठे मोठे दिवस कमी पडेल मला. प्रत्येक देशामध्ये मला स्टोरी आहे, वारीचा प्रत्येक अनुभव आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल चायना बॉर्डरला मी काल फ्रँकफर्टमध्ये सांगितलं 22 तास लागले आम्हाला. 22 तास कंटिन्यू आम्ही एक तर ड्रायव्हिंग नाही तर थांबून होतो. चायनामध्ये थोडं डिफिकल्टी गेली बॉर्डर क्रॉसिंगला. त्याच्यानंतर स्नो सुरू झाला. आपल्या इंडियाच्या गाड्या आहेत, स्नो साठी टायर्स बनलेले नाही आहेत, वायपर्स बनलेले नाही आहेत. रात्री 3 वाजता आम्ही हाताने स्नो काढतोय, काचेवरच्या गाडी चालवतोय. म्हणजे काय होतं की एक समर्पण का, तर जे मी सुरुवातीला बोललो की आपल्या मराठी माणसाची जी खतखत आहे ती बाहेर काढायची कुठेतरी, की आपलं मंदिर झालं पाहिजे हक्काचं. त्याच्यासाठी हा पांडुरंग आहे. प्रत्येक घरामध्ये पांडुरंग आहे आपला आणि तो भोळा आहे. म्हणजे पांडुरंग बोललो की ऑटोमॅटिक आपल्याला एक आस्था येते मनामध्ये, बरोबर. आणि मग आम्ही 14 एप्रिलला पूजा करून निघालो. नंतर भारत, नंतर नेपाळ, नेपाळ नंतर Tibet, China, Kyrgyzstan, Uzbekistan, Kazakhstan, Russia, Georgia, Turkey, Siberia, Bulgaria, Croatia, Hungary, check Republic, ऑस्ट्रिया, स्लोवाकिया, जर्मनी आणि आज लक्झमबर्ग.
लक्झमबर्ग.
म्हणजे आता मला कंट्री विसरायला, मला वाटतं आजचा 16वा देश आहे.
हम्म.
आणि उद्या बेल्जियम, परवा वाया फ्रान्स, इंग्लंड. तर टोटल 22 देशांच्या भूमीला आपण टच करतोय. तर हा 70 दिवसांचा प्रवास आहे. जवळपास 22 देश, 18,000च्या आसपास किलोमीटर आहे. कशासाठी हे घेऊन चाललो आपण पादुका? तर आपल्याला मंदिर बांधायचं लंडनला. त्या मंदिरामध्ये या पादुकांचं स्थापना करायची. आणि मग विमानाने का नाही गेलो तर वारीमध्ये आपण माणसं जोडतो, बरोबर? साधेपण आहे, कोणाला आपण माऊली म्हणतो. म्हणजे एक जर तुम्हाला आठवण द्यायची झाली ना, क्विकमध्ये सांगतो की पंढरपूरच्या अलीकडे मी 2018 किंवा 19च्या वारीचा अनुभव सांगतो. एक आजोबा, असे इमॅजिन करा की 85 वर्षाचे पिंक कलरचा फेटा घातलेले सोलापूरचा माणूस, एकदम मिशा वगैरे असा फील देणारा. आपण वारीमध्ये ना बसलो ना झाडाखाली, माऊली काय करताय, चहा प्यायचा का? किती ऊन असू द्या, चहा प्यायला जातो आपण. त्यांनी मला विचारलं चहा प्यायचा आहे. अरे ठीक आहे चला माऊली चहा घेऊ. मी, माझा मित्र आणि ते 3 लोक आम्ही चहाला गेलो. काय 3-4 रुपयाला चहा असेल. चहा दिला त्या टपरीवरती आणि कोपरी असते बरोबर, कोपरीतून त्यांनी ती डायरी काढली आणि त्या डायरीमधून त्यांनी 20 रुपये त्या टपरीवाल्याला दिले.
हम्म.
तर मला कळालं की त्यांच्या डायरीमध्ये शेवटचे 20 रुपये, धोत्रावाला माणूस, गुलाबी फेट्यावाला. म्हणलं माऊली हे तर 20 रुपये तुमचे शेवटचे दिसत आहेत, अजून आपले 3 दिवस बाकी आहेत म्हणजे पंढरपूरला पोहोचायला. चिंता कशा करतो, तो आहे ना. आणि त्या माणसाने त्याच्या डायरीमध्ये असलेले शेवटचे 20 रुपये आम्हाला दिले चहासाठी आणि निघून गेला. म्हणजे ही श्रद्धा एवढी आहे की आपल्याकडे सर्व आहे देवाच्या कृपेने. आज आपण परदेशात राहतो म्हणजे बऱ्यापैकी सधन आहेत आपण, ज्या सुखसुविधा पाहिजे, पण त्या लोकांमध्ये देण्याची वृत्ती किती आहे. जर माझ्या डायरीमध्ये शेवटचे 20 रुपये असतील तर मी विचार करायला ठेवतो जपून एमर्जन्सीला, पण त्यांनी देऊन टाकले, कारण ते मला बोलले माऊली चहा प्यायचा का. तर हा साधेपणा झाला, एकमेकाबद्दलचं प्रेम झालं हे वारीमध्ये. म्हणून रस्त्याने जायचं, जोडत जायचं. आता बॉनमध्ये विक्रमजींचा मला फोन, टीमला फोन आला की असा असा प्रोग्राम करायचा. आम्ही ऑलमोस्ट कॅन्सलच केला होता, म्हणजे की ट्रॅव्हलिंग कसं होय काय माहित नाही. नंतर मी I think हंगेरीला आल्यानंतर मी थोडंसं असेस केलं डिस्टन्स किती आहे, आणि मला होऊ शकतं थोडंसं डिरूट झालं. कारण का एक माणूस असो किंवा 1000 माणसं असो, हे प्रकल्प कोणापर्यंत तरी पोहोचणं गरजेचं आहे.
हम्म.
उद्या तुमच्यातलं कोणाच्या मनामध्ये आलं अरे लंडनवाल्यांनी जर करून दाखवलं तर आपण जर्मनीमध्ये का नाही करू शकत.
हम्म.
मग ते आपलं ह्या पूर्ण उपक्रमाचं एक फळ झालं. प्रत्येक देशामध्ये आपलं मंदिर होऊ द्या, तुळजाभवानीचं होऊ द्या, खंडोबाचं होऊ द्या, विठ्ठलाचं होऊ द्या, स्वामी समर्थांचं होऊ द्या, कुठलंही होऊ द्या, आपली जी संस्कृती, आपली जी परंपरा आहे ती कुठेतरी बाहेर गेली पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे. आता मी लंडनला 3-4 ठिकाणी जागा पाहिल्या आहेत. प्रोजेक्ट थोडा मोठा आहे, 100 करोडचा मंदिराचा प्रोजेक्ट आहे. कारण करायचं तर आपला विठ्ठल मोठा करायचा आहे, की अभिमान वाटला पाहिजे की आपला देव कुठेतरी बाहेर परदेशात गेलेला आहे.
आणि 100 करोडसाठी आम्ही वाटचाल करतोय. होईल नाही होईल मला माहित नाही, पांडुरंगाच्या आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. पण आपण एक मोठं उद्देश ठेवलेलं आहे की आपल्याला कुठेतरी हक्काचं मंदिर भेटलं पाहिजे. आपल्याला सांगता वाटलं, अरे त्या 2025ला बॉनमध्ये पादुका आल्या होत्या, त्यांचं मंदिर आता पंढरपूरला झालंय, त्या पादुकांचं दर्शन आम्ही इथे घेतलं होतं. ज्यावेळेस तुम्हाला ही कुठेतरी बातमी तुम्हाला एक अभिमान वाटेल की त्या पादुकांचं आम्ही दर्शन घेतलं होतं, बरोबर. आता भेटीगाठी चालू आहेत लोकांच्या सपोर्टसाठी, आर्थिक मदतीसाठी, कारण गप्पा मारायला खूप काही मोठ्या मारू शकतो आम्ही 100, 200, 500 करोडच्या, पण शेवटी आर्थिक पाठबळ पण गरजेचं आहे. त्याच्यातून जर उभं राहिलं तर आपल्याला मंदिर बांधायचं आहे, भक्तनिवास करायचा आहे, नंतर आपल्याला संतांचं म्युझियम करायचं आहे, ज्याच्यामध्ये तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, रामदास स्वामी यांचे जे काय आपले परंपरा आहेत ते दाखवायच्या पुढच्या पिढीसाठी. आपल्याला सगळ्यांचं थोडंफार आयुष्य भारतात गेलेलं आहे, पुढच्या पिढीला काहीच माहिती नाही आहे, ते दाखवणं आपलं काम आहे. ह्या पूर्ण प्रवासामध्ये मी एक शिकलो, सेंट्रल एशियाचे कझाकिस्तान, उझबेकिस्तान, किर्गिस्तान हे जे देश आहेत त्यांनी त्यांचा इतिहास असा जगाला विकलाय, तिकीट काढून जातो. मला स्वतः सांगायला कसं तरी वाटतं की मी बाबर, हुमायूं, तेमूर ज्यांनी आपल्या भारतावरती राज्य केलं, मुघल, त्यांची समाधी पाहायला तिकीट काढून जावं लागलं. ठीक आहे, आपल्या राजांचे जे गडकिल्ले आहेत काहीच नाही तसं दाखवायला. नंतर त्यांचे जे मस्जिदी आहेत किंवा मी बुद्ध राष्ट्रातून पण आलो, चायनामध्ये, तिथे गौतम बुद्धांच्या मोठ्या मोठ्या केव्ज आहेत दुरहान, दुरपानमध्ये, त्या केव्हसाठी त्यांनी केवढं जतन करून ठेवलं. तर आपल्याला हे कुठेतरी करायचं आहे. I think ही फक्त सुरुवात आहे. आणि याच्यातून आज आपला भेटायचा उद्देश ऑब्व्हियसली पांडुरंगाचे आशीर्वाद घ्यायचे, जी पंढरपूरहून पादुका आलेले आहेत, पण आपल्यामध्ये कुठेतरी एक स्पार्क झाला पाहिजे की माझं समाजाला काहीतरी देणं लागतं. पैसा तर आपण कमवूच, तो तो येईल जाईल त्याचं मत नाहीये दुमत. आपण ज्या मातीत जन्माला आलो, ज्या धरतीने आपल्याला मोठं केले, जे संस्कार झाले, बरोबर, ते कुठेतरी पुढच्या पिढीला घेऊन जायचं. नाहीतर आपल्याला काय की हे लोक आपल्याला ओव्हरटेक करून कुठे पुढे गेलेले असतील, पण आपल्याला पण आदर्श घेऊन आपल्याला पण त्याच्या तोडीस उभायचं, हाच एक उपक्रम आहे. तर तुमच्या सगळ्यांना आव्हान आहे, मोठी रक्कम आहे, स्प्रेड the word. तुमचे नातेवाईक, मित्र, परिवार कोणी असेल की असं एक मंदिर होते बाबा, फुल ना फुलाची पाकळी देऊया. जसं राम मंदिराला घराघरातून पैसे गेले होते, बरोबर, काहींनी 11 रुपये दिले, काहींनी 51 रुपये दिले, प्रत्येकाने मदत करूया. आपली नावाची वीट त्या विठ्ठलाच्या मंदिराला लागू द्या. आणि तो आदर्श घेऊन बाकीच्या देशामधले लोक म्हणतात, अरे लंडनमध्ये मंदिर झालं, आम्हाला ऑस्ट्रेलियाला करायचं, आम्हाला युएसला करायचं, युरोपला करायचं. आणि जे त्यावेळेस होईल त्यावेळेस आपला हा जो संभाषण आहे ते सक्सेसफुल झालेलं असेल असं मी बोलतो. तुमच्या सर्वांचे धन्यवाद पुन्हा एकदा. विक्रांतजी, तुमचं मंडळ, तुम्ही आम्हाला इथं आमंत्रित केलं. ऑब्व्हियसली आपण सगळे पांडुरंगाने जोडले गेलो. आपलं जरी रक्ताचं नातं नसेल तरी वारीमध्ये माऊलीचं नातं असतं. आता हे आपलं माऊलीचं नातं झालेलं आहे, कारण प्रत्येकाला आपण माऊली माऊली म्हणतो आणि हे कुठेतरी आपल्याला जोडणार आहे. ज्यावेळेस असं काहीतरी येतो जोडणार आहे. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद, तुम्ही आला. आणि पर्सनल इन्व्हिटेशन देतो तुम्हाला, लंडनला कधी आले तर अवश्य या. आपण बॉनमध्ये भेटलो होतो, ही आठवण सांगा.
आणि ज्यावेळेस तुम्ही याल, पांडुरंगाकडे मागणी करतो की तोपर्यंत आपलं मंदिर उभं राहिलेलं असलं पाहिजे. दर्शनाला या, welcome any time. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
म्हणजे आज तुमच्या सगळ्या टीमचे धन्यवाद त्याच्यामध्ये.
तर आशा करते तुम्हाला त्यांची प्रस्तावना खूप आवडली असेल आणि तुम्हाला काही मदत करायची असेल UKमध्ये मंदिर बांधण्याकरिता तर तुम्ही इथे दिलेल्या लिंकवर तुमच्या स्वइच्छेने मदत करू शकता, सहकार्य करू शकता, डोनेट करू शकता आणि इव्हन डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक ॲड केलेली आहे. तर नक्की सहकार्य करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.